मित्रांनो, शोध घेत होतो आपल्या रॉबिनचा, पण रॉबिन सापडलाय. पण रॉबिनच्या सोबत बघा किती सारे नंदी सापडले. जेमतेम 8 ते 10 बैलांची इथे दावण आहे. तर इकडं समोरच नवीन खरेदी पण आहे त्यांची. दादूच का नाव आहे याचा? खंड्या. कोणी गावात आलोय आपण? खंड्या. आणि कोणचे नाव बोलता आपली या दावणीचं म्हणजे नाव का? ओके, अथर्व संदीप म्हात्रे यांची संपूर्ण कल्याण खरकपाडा त्यांची मिळून म्हणजे तो त्यांची तुमची मिळून दावण आहे का? ओके, बघा 8 ते 10 बैलांची. ओके, आणि इकडे यो बघा त्यांचा सर्वात जुना नंदी सोन्या. सोन्या 2323. मित्रांनो बघा असा भला मोठा नंदी आहे. आणि कसं शांत का मामा स्वभाव यो?
जा जा तुम्ही तुमचा साथ लावा.
अरे वा, मस्त एकदम स्वभावाला शांत आहे. सगळी पब्लिकचीच आहेत का?
ह्यो आतमध्ये चालतो.
ओके, सोन्या आतमध्ये पण चालतं आणि पब्लिकला पण. तर मित्रांनो यो नवीन घेतले वासरू.
आणि तो चारी बाहेर चालतो.
मित्रांनो चारी कांदी शिकवले मामाने एकदम. इथे मला तर वाटतं जेमतेम 8 ते 10 पोरं कंटिन्यू असतात. आपला मामा पण असतं, संपूर्ण देखरेख त्यांच्याच निगराणीखाली होते. संपूर्ण वाडा कडबा सगळ्या सगळ्या गोष्टी इथेच असतात. तुम्हाला याची आपली साफसफाई पण दाखवतो. त्याच्यापूर्वी आपण बघूया ज्या नंदीबद्दल सर्वात जास्त विचारलं जात होतं म्हणजे रॉबिन 1001. तर आता दादांच्या दावणीला आलाय आणि मला तर वाटतं अग्रेसिव्ह असावं. हे रॉबिन शांत आहे, शांत आहे. मित्रांनो रॉबिन दिसले. रॉबिनबद्दल थोडीशी आता माहिती घेणार आहोत. त्यातपूर्वी आपण इतर नंदी तिकडं बघा कसा एकदम जसा टायगर आहे. नारायण शेठ डामशे यांचा पुष्प जसं दिसतं ना सेम त्याच प्रकारचं आहे आणि त्याच जातीमध्ये पुष्प पण एकदम कडक पलतं आहे. आणि आपला टायगर फेर वगैरे काढलेले का त्याचं?
नाही, जिंकले ते.
शर्तीवरती जिंकल्या ना. मित्रांनो या जातीचं म्हणजे वैशिष्ट्य आहे पल एकदम कडक असं भारी पलतात ना टायगर. आणि इकडे यो वजीर रागीट दिसतं ना यो वजीर, वजीर वजीर रागीट आहे.
वजिरे, वजिरे. या या.
त्याची नजरच बघा कशी कडक आहे.
वजिरे.
चांगला पलतं का? म्हणजे दावण सगळी टॉपची आहे आणि टॉपच्या दावणीला आपला टॉपचा पण हत्यार आले म्हणजे आपला रॉबिन पण आले. आणि या साईडला लाखा बघा, ब्लॅक टायगर लाखा पण तुमच्या समोर आहे, एकदम भारी दिसतं. आणि स्वतः मालक देखील आलेले आहेत. आता मालकांशी येऊन बोलू आपण. लाखा मारतं बोलतोय ह्यो. भारी आहे. तर चला थोडीशी आता माहिती घेणार आहोत. इकडे बघा बकऱ्या वकऱ्या सगळ्याच गोष्टी आहेत. अजून तुम्हाला बकऱ्या वकऱ्या जाम आहेत आणि बैलांना उतरवायसाठी टेम्पो वेम्पो आणि मोठा असा शेड आहे.
हे साईडला बघा एकदम स्वच्छ पाणी वगैरे त्यांना बैलांसाठी आपल्याला लागतं ना पाणी, मॅट, प्रत्येक नंदीसाठी मॅट वगैरे आहे. म्हणजे अजून जेमतेम 3-4 बैलं पण राहतील. आणि मित्रांनो बोलतात ना मुख्य जनावरांवरती प्रेम, समोरच खाट आहे, याच्यावरती समजलं असेल की बैलांना कधीच एकटं सोडत नाही. या साईडला खाणं वगैरे फुकट टाकतात बैलांना खाणं बिणं आणि बऱ्याचशा गोष्टी समोर ठेवलेल्या आहेत. तर चला थोडीफार आपण मुलाखत घेऊया. त्यातपूर्वी आपण बघूया टायगर. टायगरच ना, कडक आहे बाबांना जर बघ टायगरची. मित्रांनो थोड्या दिवसानंतर आपल्याला आता तर आपल्याला माहिती झाले, पण जशी आपण नंदींची ओळख करून घेऊ ना तसं आपल्याला याच्या पुढेही आपल्याला बघायला भेटेल. कोणी गावची हे जे नंदी आहेत ना मोठ्या मोठ्या शर्यती करताना, तसेच आता शर्यतीमधला जेव्हा जेव्हा उतरतात ना तेव्हा म्हणजे एक ओळख पडली ना की समजून जातं की हाच नंदी आहे म्हणून. टायगर भारी आहे, कडक. नाही इकडे रॉबिन पण. चला आता मामाला थोडंसं मामाशी बोललो. मामा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. बलिदान काशीनाथ जुमारे.
मामा कशी काय आपली दावण, म्हणजे एवढी मोठी दावण संभळायला किती जण असतात पोरा?
समजायला कमसे कम 20-25 पोराच्या आगवरची असताना ती समजा.
बाबा. आणि मग मी बघते समोर काटे वगैरे आहेत, म्हणजे झोप इथं बैलांची रांग सतत माणसं असतात का?
हा, सतत सतत.
हां. आणि खानपिन कसं असतं?
खाणं सर्व टाईमशीर.
टाइमशीर. काय काय खाणं टाकता तुम्ही?
त्या शेंगदाणा पॅन, उरीद, लाल चुनी,
असं म्हणजे सगळं खाणं वगैरे आणून ठेवलेलं आहेत समोरच बघा, बिटापासून सगळं.
बीट, गाजर, बीट गाजर.
हां. मामा कधीपासून नाद आहे तुम्हाला?
तर आम्हाला तर लय वर्ष झाली नांद आहे, डबल चालू केला.
असं असं म्हणजे मधल्या कालामध्ये बंद केलं का?
हा, बंद झालतच बंद ना. हा हा, बंद म्हणजे घोरा बैल आपला तुम्ही.
बंदीमध्ये, ओके. हां. मग आता असा कोणता बैल होता तुमचा अगोदर ज्याला म्हणजे ज्याची जाम आठवण येते आता?
कोणाचा? माझा जर्सी बच्चा होता एक, आणि एक घोडी होती, आणि एक नीला बैल होता.
हा हा,
तीन बैल होती, दोन बैल होती माझे.
मस्त पल्लाची का?
हा, इंदोरला कोणती नाव असं कोण पण नाव फिरलं तरी चालेल असं.
<laughs> अरे वा, म्हणजे एकदम अगोदर नाद हे केलेला. आता एवढी मोठी दावण आहे, काय वाटतं येणाऱ्या कालामध्ये आपलं पण नाव होईल का?
बघू आता, घेतली करायला होणार.
100% होणार, कारण का मेहनत कशी आहे पोरांची.
पोरांची मेहनत भारी आहे ना एकदम.
चालेल आता मालकांशी बोलू आपण. मामाशी तर हे केलं बघा किती जण आहेत आणि सगळी मेहनत करतात बिचारी पोरं. मित्रांनो रॉबिनला बघताय आपण, बरेचशा म्हणजे प्रयत्नानंतर आपल्याला रॉबिन भेटलेला. आणि रॉबिनबद्दल सांगायचं तर आनंद शेठ फुलोरे यांच्या दावणीला आलेले आहे. तसंच आपला संदीप म्हात्रे खडकपाडा कल्याण यांच्या नावाने आपल्याला पलताना बघायला भेटणार आहे. आणि मेन म्हणजे कोणतीच खरेदी नाही आहे. आणि राहुलदादांच्या प्रेमाखातीर आणि अनंतदादा यांच्या प्रेमाखातीर राहुलदादांनी त्यांच्या दावणीला दिलेलं आहे आणि त्यांच्याच नावाने याच्या पुढेही पळणार आहे.
बरीचशी अशी चर्चा चालू होती रॉबिनबद्दल आणि फायनली रॉबिन बघताय तुम्ही मस्त एकदम स्पीडबद्दल, स्पीड तर त्याचा आहेच, कारण का लास्ट टाईम आपण 2 शर्यती बघितलेल्या, एकदम मस्त पळालेला तो स्पीड आनंददादांना आवडला आणि त्याच्यानंतर त्यांच्या दावणीला आला. मित्रांनो एवढंच नाही तर बरेचसे वजीर आहे इकडं, बरेचसे असे नंदी आहेत की ज्यांनी घडवायला घेतल्या आणि दोघांची मिळून बाईट हे आहे ना, दोघांची मिळून ही दावण असणार आहे संपूर्ण. मित्रांनो बघा गाजर आणि बीट वगैरे तोडतं. मला तर वाटतं आपण माणसं पण रोज खात नसू, आवरा बैलांसाठी करतात. दूध वगैरे त्यांना नेहमी असतं संपूर्ण. आता बघा गाजर आणि बीट तोडायला घेतले आणि इकडं आपल्या बैलांची सोयी सुविधा चालूच आहे आणि 24 तास इथं बघता आपण म्हणजे बैलांना एक पण मच्छर इथे दिसेना, कारण का वेळोवेळी म्हणजे नीट आणि क्लिनिंग पण चांगली असतं आणि त्याच्यासोबतच धुमी वगैरे बैलांना सगळी असते. एवढी बैलं आहेत पण एक पण बैलाला कुठलाच त्रास आपल्याला बघायला भेटत नाही. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
माझं नाव सागर पन्हाळे, सातारा.
ओके, सातारावरनं आहे.
हां.
संपूर्ण दावणीचं तुम्हीच बघता का?
हो, मी बघतो, गोरख बघतो, बाबू आहे, रोशन. रोज.
दादा एवढी मोठी तुमची दावण आहे, मग कसं काय मॅनेज करता?
हां,
कारण का प्रत्येक नंदीचे पैरे, किती बैल आहेत सध्या तुमच्या दावणीला?
सध्या 5 बैल आहेत सर्व आणि एक वासरू आहे दोन्ही.
ओके, कोणाकोणाची बैल आहे ती, म्हणजे कोणाकोणाच्या नावाने पळतात सांगा ना जरा.
अतुल संदीप म्हात्रे, कल्याण खडकपाडा, आनंद चेट खोनी या नावाने ही गाड्या पळतात या बैलांच्या.
हां, ओके. आज आपण बघतो एवढी सगळी वासरू आहेत, त्याच्यानं वजीर पण आपण टॉपला पळताना बघायला भेटतं.
हां,
वजीरबद्दल सांगा ना थोडंसं.
वजीर आपला आता नवीन खरेदी केलेली आहे एक 4-5 महिन्यापूर्वी. वजीर आपला घाटावरती 5-6 शर्ती केल्या आहेत. आता इथं मुंबईत पण आता पळायला लागला आहे. काल पण शर्यत झाली आमची ओसरण्या फाटीला. आता सोन्या झाला, सोन्या तिकडे घाटावरती मैदानाला पळाला आहे. आणि वजीर मैदानाला तिकडे घाटावर पळाला नाही एवढा, बिंजोडलाच पळाला आहे. घाटावरती जास्त मैदान नाही.
काय कारकिर्दी आहे त्याची बिनजोडमध्ये?
बिंजोडमध्ये बैल गाडी लवकर देत नाही कोणाला, म्हणजे पब्लिकनं डाव्या रस्त्यात पळतो, उजव्या रस्त्यात आतून पळतो.
कुठल्या साईडनं बोलता?
तसं दोन्ही खांदी पब्लिकनं पण पळतो, पण अजून आम्ही हाणला नाही.
ओके, मग प्रॉपर कांद कोणता बोलते? पब्लिकने डावं कांद, आत डावीने पब्लिक.
डावीनं पब्लिक, डावीनं पब्लिकला आणि उजवीनं आतून असा
ओके, म्हणजे एकदम पब्लिकला एकदम चिरून पलतं.
एकदम एकदम.
पैऱ्याचं वगैरे कसं काय बघता? कारण का एवढी सगळी बैल आहेत, आता बरीचशी लोक पैरा पण मागत असतील, मग अशा वेळी कसं काय पैरा करता?
हो, पैरा कसं शक्यतो करून घरची गाडी पळत नाही लोकांची, आम्ही त्याच प्रयत्नात होतो घरच्या गाडीच्या, पण घरची गाडी काही पळत नाही आमची, मग त्यामुळे पैरा बघायलाच लागतो.
मग आता वजीर तर शिकलेला आहे, मस्त वजनात आहे.
हां,
रॉबिन सोबत कधी अशी घरची गाडी पळवता येईल का आपल्याला?
आता रॉबिन संघ घरची गाडी आम्ही फेरा काढून बघणार पहिला, मग त्याच्यानंतर आम्ही मैदानात रॉबिनची आणि त्याची गाडी आणू, भले सोन्याची आणि त्याची आणू, नाही तर टायगरची आणि वजीरची आणू. या अशा गाड्या म्हणजे आपल्या बैलावर फेरा काढल्यावरती आपला बैल त्या बैलावर किती पळतो त्याच्यानंतर आपण पहिलं लोकांना मागू शकतो. असं
आता समोर आपण टायगर बघताय, एकदम भारी दिसायला पण भारी, आणि ही जात आहे ना जरा जास्त पळताना बघायला भेटते, याची उडी पण चांगली असते.
टायगरचं असं आहे की टायगर पुढं आत्ता दात लावला ना, दात लावल्यानंतर पुढे 101% काम करणार बैल, असं आहे टायगरचं. आता तो जरा आजार आहे म्हणून त्याला जरा बसवून ठेवला आहे. त्याचे एक दोन फेरं काढलं, एक फेरा काढला की त्याला आम्ही शर्तीलाच काढणार आहे टायगर.
कधी घेतलेला टायगर आपण?
एक वर्ष झालं टायगर घेतलेलं.
बरेचसे आता बघा तुमचे मोठी मोठी बैलं पण आहेत, त्याच्यानंतर वासरं पण आहेत, म्हणजे कुठेतरी तुम्ही या क्षेत्रामध्ये आता आता पदार्पण करायला पण चालू केलं.
हां हां हां,
अगोदर तर तुमची बैलं आहेत, पण अजून वासरं पण घेताय तुम्ही अजून.
वासर आता घेतलेत, बघू वासर घेऊन तरी घडवायला लागतील तेव्हा तर ते पळतील.
बरोबर आहे. बरेचसे वासरांची शून्यापासून सुरुवात असते. शर्यती जमवताना आपण प्रत्येक वेळीच बिनजोडला नाही हे करू शकत.
हां, नाही ना,
शर्यती वगैरे जमवताना कसं काय प्रॉब्लेम्स येतात का? कारण
येतेच जमवायला. आता कसं सोन्याची म्हणा, वजीरची गाडी जमवताना म्हणा, टायगरची गाडी लवकर बघ, ज्याच्यावरती रुबाब आहे बैलाचा त्याच्यावरती समोरचा माणूस जरा विचार करतो गाडी करताना की बाबा गाडी जमवताना, म्हणून लय प्रॉब्लेम येते गाडीचा. बाकी काही विषयच नाही बैलांचा.
चालेल दादा, जास्त वेळ नाही घेणार. शेवटी जाता तर विचारतो रॉबिनच्या स्पीडबद्दल काय बोलाल, कारण का जेव्हा मुंबईला आला ना तर हल्ली पण बघताय तुम्ही की प्रत्येक याच्यामध्ये रॉबिनबद्दल जास्त विचारलं जातं की नक्की कुठे आहे, कोणाच्या दावणीला आहे.
हां, रॉबिन राहुल शेटनी आनंद शेट यांना दिलेला आहे, असा म्हणजे दोस्ती खातीर बैल दिलेला आहे त्यांना. आता त्याला पण जरा तो आला तेव्हा जरा खराब होता, त्याला बनला ना आता एक 10 दिवसात आम्ही त्याला फेरा काढून मैदानात काढणार आहे.
ओके. आणि त्याच्यानंतर आपल्याला शर्ती पण पण आणि तुमच्याकडे बघा शिकवायला ना अशी भली मोठे सोने आहेत, तिकडे वजीर आहे, त्या साईडला लाखा आहे, म्हणजे अशी घडवायला ना आहेत आपली घरची बैल.
शर्ती बघा भेटतील. लाख आहे, हो बैल आहेत, पण जरा रुटीन बसल्यावरती सर्व बैल पळवा येतील.
मग त्याच्यानंतर चालेल दादा, धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
Thank you.